बघा, छान अशी मेथीची भाजी करून घेतली या. आज काय शनिवार आहे, आज मुलं गेलेले आहेत शाळेत, त्याच्यामुळे काय काही गडबड नाही आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला दाखवा तुम्हाला. इकडं टाकलंय कारल्याची भाजी शिजायला. चिंच घालून कारले शिजून घेतो अगोदर. पार पूर्ण ही पाणी आटून बिटून द्यायचं. त्याच्यानंतर कारल्याच्या भाजीला फोडणी द्यायची. ही बघा अशी चिंच भिजत घालून पण पाणी टाकू शकतो, पण मला भिजाय घालाय असा काही वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी डायरेक्ट टाकली. आणि फोडणीला देताना हे काढून घ्यायचं संपूर्ण, त्याच्यामधला जो रस असतो ते उतरलेला असतो. आणि काय कोंबड्यांनी कालवा लावलाय सांगायला. इकडं बघा सकाळ सकाळ काय नाही असा ताप देते, असं ना डोकं वैतागून वैतागून टाकतात, इतका ताप देतात बघा इकडं सकाळी सकाळी. हाय का, हाय का कसा कालवा लावलाय. घ्या वरडून घ्या, तुमचंच ऐकून द्या, घ्या वरडून होऊन द्या. काय सांगावं, कुटी मोहर थोडीशी कुटी शिल्लक होती, चला दाखवते तुम्हाला. अशी काटून टाकली ना ह्यांना बाहेर सोडलं, इतका त्रास देतात ना काय सांगायलाच नको. माणसाला वाटतं त्यांना मोकळं पाहिजे, जरा मुक्त गोठ्यात असलेलेच बरे. हो का, कुटी झाकून ठेवलेली कुटी होती, म्हणजे इतकीच काटली. आता ह्यांना म्हणावा काय आणि बोलावा काय बघा ना आता. हां, इतकं इतकं बेकारी करतात ह्या कोंबड्या. कोंबड्या दिसतात एवढ्या बी चांगल्या आहेत बी आणि वाईट बी तितक्याच आहे. डबल काम वाढवून ठेवतात, सोपं करीत नाही तर. वाढव्याचं काम आहे, मला तर रोजच वाढव्याचं काम आहे, कमी काय काम होत नाही माझं. जितकं करीन ना तेवढं कमीच आहे बघा.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. कसंही मुरगास किंग निवळ लसलशीत थापची थाप. नाद करायचं नाही गायांचं खायला. चालू का मग त्यात दूध धंदा परवडत नाही. दूध धंदा परवडा काय झालं, हे अशी घरची थापची थाप असल्यावर दूध धंद्याला पाहिजे मुरगास किंग. हे असं असतंय, ही कसं असतंय, ही लोकांच्या गिन्नी गोलवा नसतंय, असं असतंय, हे असं असतंय. कवळं लसलशीत कशी चुई निघती, हा हाताने सोलायचं.
गाया बांधल्यात चाऱ्यासाठी. कुठं कुठं तरी कुचिड इथं कुठं तरी लगेच हात फिरवाय चालू या, हात फिरवाय कमी नाही झाला. आता चारा बिरा टाकून निवांत झालो तर आता धाराचा टायमिंग झालाय. बघा ही पाठीमागं दिसतं ही आपलं मुरगा किंग आहे. आणि इथं बसण्यासाठी असे बाकडे टाकलेत आपण. बघा हो का, असं बसण्यासाठी तिकडं निवांत असं बसायचं येऊन आपल्या गायांच्या गोठ्यामध्ये. तुम्ही ते ला मेहनत करा. मेहनत केल्याच्या नंतर आहे ना एक ना एक दिवस तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस होतात म्हणजे होतात, ही 100% या. फक्त त्याला कोणत्या बी कोणत्या गोष्टीला फक्त मेहनत एक जरुरी असती. ती मेहनत आहे ना फक्त घ्यायची. ती मेहनत घेतल्याच्या नंतर ना एक ना एक दिवस त्याचं फळ भेटतं म्हणजे भेटतं. तसे आम्ही कोणत्या म्हणजे जो दूध व्यवसाय करतो किंवा शेती करतो कोणत्यात बी आवडल्यावर लाईक करायचा, शेअर करायचा, कमेंट करायची आणि सबस्क्रायबर करायचं नवीन असाल तर. तुम्हाला सांगते, कर्म चांगले करायचे. एकतर कर्म चांगले केले. आले आले शेवग्या शेंगा काढतात ते, ये म्हणते शेवग्या शेंगा कशा काढतात ते दावायसाठी. कसं आहे, कर्म चांगले केले ना एक ना एक दिवस नक्कीच त्या कर्माचं फळ भेटतं म्हणजे भेटतं, 100%च भेटतं. फक्त कर्म चांगले करत राहायचे. बरं हा सांगत होते दूध व्यवसाय करतो त्याच्या भाग भरपूर असं दूध व्यवसाय नाही, पैशाचा हेडू टाकला होता. बरोबर आहे, दाजींना स्वप्न पडलं 10 लाख रुपये स्वप्नात आले म्हणून. हे एक डायलॉग होता. डायलॉग म्हणजे कसं आपलं कॉमेडी हेडू बनवला होता आम्ही. तर त्याला भरपूर नाही, 2 दादांच्याच कमेंट आल्या. त्याच्यासाठी स्वप्न नका बघू तुम्ही, कष्ट करा आणि कष्टाने कमवा. अहो दादा आम्ही भरपूर असं कष्ट करतो, आम्हाला कष्ट नसतं केलं किंवा मेहनत नसती केली तर हे दिवस हे बघायला भेटले, एवढं आम्हाला एवढे दिवस बघायला भेटलेच नसते. त्याच्यामुळं तरी कष्ट केलंय आणि मेहनत केली या. आमच्यासारखं कष्ट आहे ना कुणीच केलं नसन. एक एक दिवस असा होता ना, खोटं नाही सांगायचं, एक एक दिवस इतका बेकार काढलेला आहे आम्ही. एक दिवस चहाला साखर नव्हती आमच्या घरामध्ये, इतका आम्ही हालात दिवस काढलेत कुठं तेव्हा हे दिवस आम्हाला बघायला भेटले. तर भरपूर असं कष्ट केलं या, त्या कष्टाचं फळ झाले कुठंतरी, कुठंतरी चीज झाले या. ते हालातले दिवस गेले निघून, मागचे दिवस मागं गेले. मागचा भूतकाळ माणूस पाहू शकतो पण भविष्यकाळ कधीच पाहू शकत नसतं. भविष्यात काय होईल हे सांगता येत नाही. कसं असतं, आम्हाला इतके शिव्या देतात लोक, आमचा मागं इतका बी इतका गु खातेत, इतक्या शिव्या देतात. तुम्ही किती बी शिव्या द्या, तुम्ही किती बी शिव्या द्या, तुम्ही काही म्हणा काही बोला, पण आम्हाला त्याचे काहीही फरक पडत नाही. तो की आम्हाला 4 दिवस देऊ, 5 दिवस देऊ, 3 दिवस शिव्या देऊ, ते तिन्ही चारही दिवस आहे ना उलटा आम्हाला आमची प्रगती होत चालती या आणि आमच्या फायद्यासाठी या. परत पहिल्या दिवशी आपण गव्हाणीमध्ये पाणी पिण्यासाठी पाईप आणला. एक मोठी नळी पण आणली. आपल्याला पूल बनवायचा आहे, त्या पुलासाठी एक भरपूर अशी मोठी नळी आणली. त्याला बरोबर 10,000 रुपये घातले. दुसऱ्या दिवशी म्हणजे फायदा झाला त्याच्याबद्दल आमचा काही तोटा नाही झाला, आमचा उलट फायदा झाला. दुसऱ्या दिवशी बोल असाच विषय निघाला तुमच्या दाजींचा आणि माझा. म्हणलं आपल्याला एक काम करायचं म्हणजे करायचं आहे. तर म्हणले काय? तर म्हणलं आपल्याला एक कॅमेरा बसवायचा आहे. तर आपण 3 कॅमेराचा फिरता कॅमेरा बसवला या. त्याला जवळजवळ 9,000 रुपये आपण खर्च केला आणि त्याला महिन्याला 300 रुपये रिचार्ज मारायचा आहे. आणि कॅमेरा कुठं लावला आहे आपण? जवळजवळ 7-8, 9 लाखाचं आपण शेततळं बनवलं या. 1 एकराचं आपलं शेततळं या. त्या शेततळ्यावरती आपण कॅमेरा बसवला या. जवळजवळ आपल्या गोठ्यामध्ये 14 गायी, त्या 14 गायी नाही म्हणलं तरी 10 लाखाच्या गायी इथं. जवळजवळ गोठ्याला आपण आता 7-8-9 लाख रुपये खर्च केलेला आहे पूर्ण गोठा बनवण्यासाठी. <coughs> तुम्हाला सांगते परत, हा काल तुमचं दाजी गेलं आणि जी आपली जुनी गाडी, 2 गाड्या आहेत आपल्याला, एक नवीन पण आत्ता दादासाठी शाळेसाठी घेतलेली आणि एक जुनी पण गाडी आहे. त्या जुन्या गाडीला जवळजवळ 9,000 रुपये खर्च करून आले. 9,000 ती खर्च. नेटचं कापड आणलं 2,000. काय म्हणत नुसतं असं खालीवर खालीवर <laughs> झाल्यावानीच होतं या, इतकंच भारी आले बाबा. इथून मोहर आहे ना, हा शेंगा आहे ना विकायच्या तर. आणि मस्त विकायच्या म्हणताना तुम्ही ताई येणार जाणार रस्त्याने भरपूर असे न्यायचे, पण आता कुणालाच द्यायचं नाही, कुणाला काही उपकार राहिले नाही तर त्याच्यामुळे आहे ना आपलं आपलं विकायच्या, नाही नाही सरल्या तर फेकून द्यायच्या, पण कुणाला द्यायच्या नाही. तर जाणारा येणार रस्त्याने लोकांना देऊन उपकार राहिले नाहीत म्हटलं, त्याच्यामुळे कुणाला द्यायच्या नाहीत. आता ना खाऊन खाऊन नाही सारल्या तर फेकून द्यायच्या.
ते कोण नसतात द्यायचे.
ए बस पिल्या बस, त्यान परत देऊ अजून एकदाच, त्यांना पण देऊन काय उपयोग आहे का? अरे असून दे ना, असून दे, बाद झाले.
कर गोळा करे.
अरे ते मोठाच हाणायचा. बस उतर, तुझ्या पाया पडते, उतर चल, उतर ना ए पोरा. पिल्याचा बरं हान हान तेवढा आणि चल उतर खाली. मावशी न्यायला होत्या आणि परत त्याच्यामुळे बाद झाल्या, खाली उतर.
लय शेंगा आहे मग. पण लय झाली, लय झाली पण ही.
अरे लय झाल्या एवढ्या.
8 किलो झाले आपले.
त्या काय थोड्या शेंगा आहेत वय?
मग तू म्हणला ना.
कावळ्याच पाडल्यात किती, मारणाच्या कावळ्या पाडल्यात शेंगा.
लय वाद्यात निघले.
हा, मारणाच्या कावळ्या पाडल्या.
वाद्यात आणले.
<laughs>
बस चल. चल गोळा आहे. चल, मी चाललो दाराला मग बसा मग.
गोळा करा कोयता कसं टाकाव मी?
तिकडे फेक ना पाटाक मला. पोरीचं डोकं बघून हालते.
पोरगी गेली गावात घरी.
गेली ना असायला.
अयो, कवळ्यान काट्यान कसल्या बी वादा घेतल्या.
त्यामुळे.